नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. आजपासून आपण क्लासमध्ये सुरुवात करणार आहे कटोरी ब्लाऊजला. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेत, आपण अशी छानशी व्हिडिओ छान अशी सुरुवात करूया. बघा, आपण एका ताईच्या कमेंटनुसार बत्तीस छातीचा आज माप काढणार आहे. तर पूर्ण उंची आपण घेतली तेरा, छाती घेतली बत्तीस, कंबर घेतली आड अठ्ठावीस, बाही लांबी घेतली पाच, दंडघेर घेतलाय साडेपाच, पुढचा गळा घेतलाय साडेसात आणि मागचा घेतलाय साडेनऊ. तर तुम्हाला याच्यामध्ये काही थोडेफार चेंजेस असतील करायचे तर तुम्ही करू शकता, पण कटिंग कशी करायची हे नक्की पाहून घ्या. तर चला आपण आता सुरुवात करूया. हे बघा, आपण पहिले ना मागच्या साईड काढणार आहे म्हणून आपण एकच पेपर घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी असं करणार आहे, नाही तर आपण डबल फोल्ड सुद्धा पेपर घेऊ शकलो असतो. हे बघा, आपल्याला पूर्ण उंची आहे तेरा, म्हणून आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे चौदा इंच. हे बघा, आपण घेतली चौदा इंच. त्याच्यानंतर आपल्याला हा त्याच्या आधी तुम्हाला एक दाखवायचं आहे मैत्रिणींनो. हे बघा, आपल्याला हा चार्ट फॉलो करायचा आहे. या चार्टनुसार आपल्याला माप घ्यायचे. हे बघा, आज आपल्याला बत्तीस छातीचं माप काढायचंय म्हणून आपण गळा रुंदी घेणार आहे सव्वा दोन, शोल्डर घेणार आहे सव्वा पाच, मुंडा घेणार आहे सव्वा पाच आणि कटोरीचं अंतर घेणार आहे पाच इंच. सगळे माप याच्यात दिलेले अठ्ठावीस ते शेहेचाळीस साईज पर्यंत. बघा, याप्रमाणे तुम्ही हा चार्ट लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे हा तुम्हाला उपयोगी पडेल आणि याच्यानुसार आपण परफेक्ट ब्लाऊज शिवू शकतो. बघा, आता आपल्याला हे बत्तीसचं माप काढायचंय तर गळा रुंदी सव्वा दोन आहे, शोल्डर सव्वा पाच आहे, मुंडा सव्वा पाच आहे आणि कटोरी आहे पाच इंच. हे बघा, गळा रुंदी आहे सव्वा दोन इंच, शोल्डर आहे, गळा रुंदी घ्यायची आपल्याला सव्वा दोन इंच. हे बघा, शोल्डर घ्यायचे आपल्याला सव्वा पाच इंच, मुंडा पण घ्यायचा आपल्याला सव्वा पाच इंच. इथे सव्वा पाच मोजल्यानंतर आपण हे अंतर इथे जसं शोल्डरचं सव्वा पाच मोजलं तसं इथे कडेपासून आपण मोजून घेऊ, म्हणजे रेषा तिरपी होत नाही. बघा, आपण आता ही रेष मारून घेऊ मोंढ्याची. ही रेष आपण मारून घेतली, नंतर ही सरळ पण रेष आपल्याला मारून घ्यायची. बघा, याप्रमाणे ही रेषा आपण मारून घेतली. आता ह्या रेषेवरती आपल्याला छातीचं माप टाकायचंय. बघा कडेपासून मोजायचं. छाती आहे आपली बत्तीस, म्हणून बत्तीसचा चौथा येईल आठ इंच आणि त्याच्यानंतर आपल्याला दीड इंच घ्यायची मार्जिन, म्हणजे आपली घडी किती आली साडेनऊ. बघा ही दीड इंच आपण मार्जिन घेतली आणि इथे आठ इंच छातीची घडी घेतली. आता त्याचप्रमाणे खाली कमरेचा चौथा घ्यायचा आहे. कमर आहे अठ्ठावीस, म्हणून चौथा भाग घ्यायचा आहे सात इंच. हे बघा ह्याप्रमाणे, आणि त्याच्यात मिळवायचे आपल्याला अडीच इंच, म्हणजे एक दोन आणि अडीच म्हणजे आपलं येईल साडेनऊ इंच. वरती पण आपलं साडेनऊ आलं, खाली पण आपलं साडेनऊ आलं. मग ही रेषा कंप्लीट करून घ्यायची आपल्याला. चला आता आपल्याला गळा, मागचा गळा आहे साडेनऊ इंचाचा, म्हणून आपल्याला अंतर घ्यायचं आहे दहा इंच, कारण हे शिवण्यामध्ये जातं, इथे जातं आणि इथे जातं, मग ते बरोबर साडेनऊ होऊन जातं शिवताना. इथे गळा रुंदी घ्यायची आपण पावणे तीन इंच, अडीच घेतली तरी चालेल, पण जर ब्रॉड गळा हवा असेल तर आपण पावणे तीन इंच रुंदी घ्यायची. बघा ह्याप्रमाणे गळ्याचा चौकोन आखला आणि इथे द्यायचा आपल्याला असा गळ्याचा आकार. हे बघा हा आपण गळ्याचा आकार दिला. आता आपल्याला मोंढ्याला पण आकार द्यायचा आहे. आपण मोंढ्याला मागच्या मोंढ्यासाठी आकार देणार आहे आपण इथून इथे सव्वा एक इंच, सव्वा एक इंचाचा असं मोजून आणि त्याच्यावरती आपण इथे आकार देणार आहे. बघा याप्रमाणे हा आपला झाला मोंढ्याचा भाग. आता आपण टक्स कसा मारायचा हे बघा, हे आपण सव्वा पाच इंच अंतर घेतलेलं आहे, मग त्याच्या असं निम्म करायचं. बघा सव्वा पाच, मग त्याच्या निम्म किती येईल अडीच आणि एक रेष येते, किंवा हे असं तीन इंच आहे, तीन इंचाच्या इथे किती येईल दीड, आणि हा इथे दीड वर आपण पॉईंट टाकला, मग हे अंतर किती आलं पावणे चार इंच आलं बघा. मग तेवढं बरोबर इथे खाली घ्यायचं आपण पावणे चार इंच. हे बघा इथे पॉईंट टाकायचा आणि वरती हे घ्यायचं आपल्याला साडेचार इंचाचा टक्स. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला शिवण्यात घ्यायचंय, इकडनं घेतला आपण अर्धा इंच, इकडनं घेतला अर्धा इंच, म्हणजे एक इंच जो टक्ससाठी आपण वाढवलेला आहे तो आपण घेतलाय टक्ससाठीच. हे बघा आपला झाला मागचा भाग तयार. तर पहिले आपण हा कट करून घेऊ, म्हणजे तुम्हाला पुढचा भाग पटकन लक्षात येईल. बघा इथून आपण कट करणार आहे. जसं आपण आखलेलं आहे ना मैत्रिणींना तसंच आपल्याला हे कट करून घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे गळ्याचा आकार पण आपण कट करून घेऊ.
आपला पाठीचा भाग कंप्लीट झालाय. आता आपल्याला का काढायचा आहे पुढचा भाग. पुढच्या भागासाठी आपण एक पेपर घेत घेतलाय परत, हे बघा. आणि हे याच्यावर ठेवून आपण घ्यायचं हे आखून फक्त हे साईडचं आणि हे असं इतकं आपल्याला घ्यायचं आहे आखून. बघा ह्याप्रमाणे हे आपण असं ठेवलं किंवा तुम्हाला परत माप टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण माप टाकायची काही गरज नाहीये. हे बघा ह्याप्रमाणे आपण रेष मारून घेणार आहे याच्या कडेकडेने. आणि इथे आपलं सव्वा दोन इंच गळा रुंदी. बघा ह्याप्रमाणे आपण हे आखून घेतलं. त्याच्यानंतर तुम्हाला हे डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपल्याला ही रेषा, हा मोंढ्याचा जो चौकोन आहे ना तो आपण आखून घेऊया. हे बघा याप्रमाणे हा आखून घ्यायचा. नंतर काय करायचं, ही रेषा आहे ना ह्या अर्धा इंच मध्ये मोजायची आपल्याला. बघा ह्याप्रमाणे ह्याच ह्या कोण्यापासून आहे ना अर्धा इंच असं मध्ये घ्यायचंय. इथे असं मध्ये मोजल्यानंतर ही तिरपी रेषा आपल्याला जॉईन करायची. बघा ह्याप्रमाणे ही रेषा जॉईन केल्यानंतर आपल्याला आता आपण पहिले मोजला होता ह्या कोण्यातून सव्वा एक इंच, आता मोजायचं आपल्याला ह्या कोण्यातून एक इंच. बघा एक इंच असं मोजून घ्यायचा, इथे पॉइंट टाकला आणि आपल्याला द्यायचा हा आकार. हा ह्या जी तिरपी रेषा मारली आपण त्याच्यावरती हा आकार आला पाहिजे. बघा ह्याप्रमाणे आपला झाला मोंढ्याचा आकार तयार. आता आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे. तर पुढचा गळा आपण साडेसात घेतलाय. कसा तिरपा मोजलेला आहे ते कसं मोजायचं हे तुम्हाला मी पहिल्या दिवशी दाखवलेलं आहे. बघा त्याप्रमाणे आपण हे मोजून, हे बघा हे गळ्याचं तिरपं मोजून घ्यायचं आपल्याला. इथे आपण घेतली गळा, गळ्याचा हे सात इंचाचा गळा. इथून घ्यायचा आपल्याला अडीच इंच गळा रुंदी. हा पुढचा गळा आहे म्हणून आपण अडीचच घेणार आहे. आणि हा चौकोन आपण आखून घ्यायचा आहे. याच्यानंतर इथे द्यायचा आपल्याला गळ्याचा आकार. आकार देऊन झाला. आता आपल्याला खाली यायचंय. इथे आपलं कंप्लीट झालंय. आता आपण खाली येणार आहे. खाली मोजायचं आपल्याला सव्वा दोन इंच. बघा हे सव्वा दोन इंच आपण मोजलंय, सव्वा दोन हे अंतर. इकडनं पण आपण सव्वा दोन अंतर मोजणार आहे. हे बघा ह्याप्रमाणे. त्याच्यानंतर ही सरळ रेषा आपल्याला मारून घ्यायची आहे सव्वा दोन इंच अंतर मोजून.
याप्रमाणे आपण ती रेषा कंप्लीट केली. ही रेषा मारल्यानंतर आपण जो हा चार्ट पाहिला याच्यामध्ये आपल्याला बत्तीस छातीसाठी पाच इंचाची कटोरी पाहिजे. बघ, कटोरी छाती, गळा रुंदी, शोल्डर, मोंढा आणि कटोरी. तर आपल्याला बत्तीस छातीसाठी आपल्याला पाच इंचाची कटोरी पाहिजे. तर मग कसं मोजायचं, हे बघा इथून मोजायचं आपल्याला पाच इंच. हे बघा, हे पाच इंच आपण मोजलं. मग नंतर आपण इथे पाच इंच मोजल्यानंतर इथून वरतून खाली आपल्याला पाच इंच मोजायचे कटोरीचा आकार देण्यासाठी. बघा इथे पण आपण पाच इंच मोजलं, इथे पण आपण पाच इंच मोजलं. हे बघा याप्रमाणे हा पण आपण पाच इंच मोजलाय. त्याच्यानंतर आता ह्या रेषेवरती इकडनं सव्वा दोन मोजलं, इकडनं सव्वा दोन मोजलं, इथून वरती आपल्याला जायचंय पाऊण इंच. बघा ह्याप्रमाणे इथे पाऊण इंच जायचं आपल्याला वरती. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर काय करायचंय, इथे आपण पाच मोजला ना, इथे सेंटरला पण आपण पाच मोजून घेऊ. बघा याप्रमाणे. मग त्याच्यानंतर ही रेषा ना अशी मारून घ्यायची पाच इंच मोजून, म्हणजे ती रेषा काय होईल, सरळ येईल व्यवस्थित. हे बघा ही सरळ आली. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा आकार ह्या रेषेला हे बघा असा याप्रमाणे मिळवायचा आहे. बघा आपला कटोरीचा आकार किती सुंदर असा तयार झालाय. तर आता हे आपण इथे पाऊण इंच जे मोजलंय, साधारण इथून इथे दोन इंच मोजायचं. बघा असं दोन इंच मोजून घ्यायचं. बघा मी परफेक्ट मोजलेलं आहे. आणि इथे हा पॉइंट टाकला आपण पाऊण इंचावर, तर इथे फक्त आपल्याला हा आकार असा करायचा आहे. हा आकार असा केल्यानंतर आपल्याला हे ह्याचं कट करून, तर बघा आता कसं कट करायचं आणि कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला सांगते. हे बघा आता आपण हे कट करून घेणार आहे. जे पाऊण इंच आपण हे केलंय वरती तिथून आपल्याला ही क्रॉस पट्टी वाढवायची आहे, त्याच्यामुळे ती फेकून द्यायची नाही लगेच. हे बघा फक्त अंतर लक्षात ठेवायचा. आपली ही घडी किती आली, ही घडी आली आपली साडेनऊ. मग आपण इथे साडेनऊ लिहून ठेवायचं, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. हे अंतर किती आलं, सव्वा दोन. इथे किती आलं पूर्ण, बघा सव्वा दोन. इकडनं आपण सव्वा दोन मध्ये पाऊण इंच मिळवला, म्हणून इकडे आलं तीन इंच, म्हणजे सव्वा दोन अधिक पाऊण इंच म्हणजे तीन इंच इकडनं आलं, सव्वा दोन इंच इकडनं आलं, साडेनऊ इकडनं आलं आणि खाली प्लस आपल्याला वाढवायचे पाऊण इंच. पण ते कसं वाढवायचं पहिले हे पूर्ण करू आणि नंतर ते मी तुम्हाला दाखवते. बघा याप्रमाणे आपण हे कट करून घेऊ. जसं आखलंय ना मैत्रिणींनो तसंच आपण हे कट करायचंय. ही क्रॉस पट्टी थोड्या वेळ आपण बाजूला ठेवायची आणि बघा हा मोंढ्याचा आतला आकार आपल्याला कट करायचा आहे. हा आतला आकार आपण कट केला, नंतर आपल्याला कटोरीचा आकार कट करायचा आहे.
एकदम सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. काही प्रॉब्लेम जरी आला तुम्हाला तर मला कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हे बघा, याप्रमाणे आपण ही घ्यायचं आता कट करून. हे बघा, ही आपली निघाली कटोरी. हिला आता आपल्याला वाढवायचंय. हे माप आपलं परफेक्ट झालं, पाठीचंही झालं. आता आपण कटोरी वाढवणार आहे. तर बघा, आपल्याला पेपरचा आहे ना एक तुकडा घ्यायचा आहे त्याच्यासाठी. हे बघा, आता आपल्याला ही कटोरीचं हे ठेवायचं आहे. तर आपण ही कडेची बाजू जी सरळ आहे ना तिकडनं काय करायचं आपल्याला सव्वा इंच मोजून घ्यायचंय. बघा, याप्रमाणे आपण सव्वा इंच मोजणार आहे. एकदम बरोबर असं सव्वा इंच असं मोजून घ्यायचंय आणि इथे ना एक रेष मारून घ्यायची, म्हणजे तुमच्या पटकन सोप असं लक्षात येईल, सोपी पद्धत एकदम. हे बघा, सव्वा इंच आपण मोजून घेतलं, इकडनं रेषा मारून घेतली. आणि हे कटोरी वाढवायला दुसरा पेपर घ्यायचा म्हणजे घ्यायचा तर लागतोच दुसरा, असं डायरेक्ट करता येणार नाही. हे बघा, आपण आता ह्या रेषेला खेटून ही कटोरीचा जो गळ्याचा बाजू आहे ना तो ठेवले. बघा, ती रेषा आपण ह्या रे सरळ बाजू ह्या रेषेजवळ ठेवली आणि त्याच्यानंतर आपल्याला हे असं आखून घ्यायचंय. पूर्ण जसं आहे ना तसं आपण कडेकडेने असं आखून घेणार आहे. बघा, हे बघा, जसं आहे तसं आपण हे आखून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, इकडनं अर्धा इंच असं वाढवायचंय. हा अर्धा इंच वाढवला. इथे गळ्याच्या बाजूला वाढवायचं आपल्याला पा पाव इंच, इकडे वाढवला आपण अर्धा इंच आणि इथे वाढवला पाव इंच. त्याच्यानंतर आपल्याला इकडनं वाढवायचंय सव्वा इंच. इकडनं आपण सव्वा इंच वाढवलं तसंच त्याचप्रमाणे इकडनं पण आपल्याला वाढवायचंय सव्वा इंच. आणि ही रेषा अशी आखून घ्यायची सव्वा इंच मोजल्यानंतर आणि आपल्याला हा आकार असा कंप्लीट करायचा आहे. बघा, हा आपण आकार दिला. त्याच्यानंतर आपल्याला इथे मोजून घ्यायचं. बघा, ह्याप्रमाणे ही ही गळ्यापासून ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत हे अंतर किती बघून घ्यायचं. हे आलंय साडेचार. मग आपल्याला हे पाव पाव इंच जो आपण वाढवला तिथून आपल्याला हे साडेचार इंच अंतर असं मोजून घ्यायचंय. बघा, इथे आला हा साडेचार. नंतर ही रेषा आपल्याला पूर्ण अशी करून घ्यायची, तिरपी रेषा.
ही रेषा मारल्यानंतर आपला हे जे अंतर आलं आता हे टोक ते हे टोक किती अंतर येतं बघून घ्यायचं. बघा हे आपलं आलं साडेसात इंच. मग ज्यांना असा सेंटर काढता येत नाही त्यांनी काय करायचं, हे असं घ्यायचं, घडी मारायची टेपला बरोबर आणि इथे हा टाकायचा पॉइंट. ओके, आता त्याच्यानंतर आपण ही जी आडवी रेषा आहे तिथून खाली पुन्हा आपल्याला सव्वा इंच घ्यायचं. म्हणजे इथे किती घेतलं आपण सव्वा एक, इकडनं किती घेतलं सव्वा एक, तसंच आपल्याला इथे खाली किती घ्यायचंय सव्वा एक. एकदम सेम तिघा बाजूनी सारखंच मोजायचं. बघा याप्रमाणे आता आपण इथपर्यंत सव्वा एकचा पॉईंट टाकला, वरती घ्यायचा आपल्याला एक इंचाचा पॉईंट किंवा दीड सव्वा पण घेतला तरी चालेल, म्हणजे पूर्ण टक्स येईल आपला अडीच इंचाचा. बघा वरती इथून पुढे आपण घेतलंय सव्वा, खाली पण घेतलंय सव्वा, इथे पण घेतलंय सव्वा आणि इथे पण घेतलंय सव्वा. एकदम सोपं सोपं आहे, जास्त काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये. बघा आता आपण ही रेषा अशी मारायची आणि ही रेषा अशी मारायची, आपली कटोरी वाढवून झाली. आता ही कट करायची, जसं आपण आखलेलं आहे तसंच आपण कट करून घेऊ. जसं आपण आखलंय ना तसंच व्यवस्थित असं कट करून घ्यायचंय ते. आता गळ्याचा आकार पण त्याच पद्धतीने कट करायचा आहे. हे आपण वाढवलं नाही, आपलं शिलाई जाणार आहे म्हणून आपण ते वाढवलं, म्हणजे काय होतं ब्लाऊजला गळा कमी पडणार नाही आणि जर तुम्ही जर वाढवलं नाही तर ते ना ब्लाऊज ओढल्यासारखं होऊन जाईल, मग आपलं ब्लाऊज पण चुकून जातं, म्हणून हे आपल्याला वाढवायचंय. बघा एकदम छान असा आपला कटोरीचा आकार आलाय. हे बघा इकडनं तुम्हाला दाखवते, तिकडनं इकडनं रेषा आहे ना म्हणून तुम्हाला असं दाखवते. आणि ही आपण छोटी कटोरीवरून ही मोठी कटोरी कशी वाढवली हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. एकदम सोपं आहे. बघा असा टक्स मारायचा आहे आता आपल्याला. ही जी रेषा मारली ना आपण त्या रेषेवरतीच आपण अशी घडी मारू. अशी घडी मारल्यानंतर इथे पण आपण मोजणार आहे सव्वा एक इंच, कारण जे आपण इकडे वाढवलं ना तेवढेच आपल्याला तो टक्स घ्यायचा आहे रुंदीला, आणि इकडनं घ्यायचं आपल्याला अडीच इंच, असं तिरपं मोजायचं. बघा हा आपला टक्स तयार झालाय, पकडून दाखवते तुम्हाला. हे बघा याप्रमाणे आपण हा टक्स मारला आणि ही आपली झाली कटोरी तयार. बघा किती सुंदर असा आपला कटोरीचा आकार आलाय मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर असा आकार आलाय मैत्रिणींनो. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुमच्या किती लक्षात आलंय ते. हे बघा एकदम परफेक्ट असं ब्लाऊज आपलं तयार होणार आहे. आता आपण आहे ना क्रॉस पट्टी काढू, हे तुमच्या लक्षात आलंच असणार आहे. आता आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. बघा आता आपण हाच पेपर यूज करूया.
आता आपण आपण ही क्रॉस पट्टी घेतली, ठेवली बाजूला. बघा ती काय करायची, फक्त ही जी खालची सरळ साईड आहे ना तिकडनं आपल्याला पाऊण इंच आधी मोजून घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे असं पाऊण इंच मोजून घ्यायचंय, एकदम बरोबर असं मोजायचंय पाऊण इंच. आणि तिथे आपल्याला फक्त रेष मारून घ्यायची आहे. हे बघा पाऊण इंच मोजले आपण आणि ही रेषा आहे ना ही फक्त आपल्याला सरळ अशी करून घ्यायची. बघा ही रेषा सरळ केल्यानंतर काय करायचंय, आपण जी ही क्रॉस पट्टी काढली ना तीच फक्त ह्या रेषेवर अशी ठेवायची. ही बघा अशी ठेवायची आणि साईडने फक्त अशी आखून घ्यायची. जशी आपण ती कट केलेली आहे त्याचप्रमाणे आपण ती फक्त आखून घेणार आहे. हे बघा ह्याप्रमाणे आपण ती आखली. आता ही क्रॉस पट्टी आपली झाली तयार. ही रेषा खाली आपण कंप्लीट करू. बघा आता हे पण आपण कट करून घेणार आहे आणि तुम्हाला नंतर मी मोजून दाखवते ती किती झाली. हे बघा आपली क्रॉस पट्टी पण तयार झाली. इकडनं आपण पाऊण इंच वाढवल्यामुळं तीन मध्ये पाऊण वाढवला म्हणून ही पावणे चारची तयार झाली आणि इकडनं आपण सव्वा दोन मध्ये पाऊण वाढवल्यामुळे इकडनं तीनची तयार झाली. अशी आपली क्रॉस पट्टी तयार झाली. आता आपल्याला काढायची बाही. तर बाहीसाठी आपल्याला लागतोय मागचा भाग. हे बघा आपण मागचा भाग घेणार आहे. बाही कशी काढायची ते तुम्हाला सांगते. बाहीला बाही काढताना काय करायचं, जो आपण हा मागचा मोंढा आखलाय, कापला आखला काही पण जे तुमच्या लक्षात येईल ते, आणि हे असं फक्त आपण जे गोल आहे ना हे ते आपल्याला घ्यायचं असं मोजून. तर बघा ह्याप्रमाणे आपण ते मोजून घेतलं, ते बरोबर किती आलं, नऊ इंच आलं. तर त्या नऊ इंचामधून एक इंच कमी करायचा म्हणजे किती येईल, आठ इंच. मग आपली बाहीची घडी किती येईल, आठ इंच. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. नऊ इंच हे मोजून आलं पूर्ण, त्याच्यातून एक इंच कमी केला म्हणजे हे अंतर तुमचं अगदी किती येऊ द्या, साडेनऊ येऊ द्या, दहा येऊ द्या, अकरा येऊ द्या, त्याच्यातून एक इंच कमी करायचा आणि तेवढी आपली बाहीची घडी घ्यायची. तर आपल्याला आता घडी घ्यायची आठ इंचाची. हे बघा आपण डबल फोल्ड पेपर घेतला. आता आपण आठ इंचाची घडी घेणार आहे. हे बघा ह्याप्रमाणे आठ इंच मोजून घ्यायचंय घडीसाठी. बंद बाजू आपल्याकडे ठेवली, सुट्टी पदर इकडे आणि उंच बाही लांबी आहे पाच इंच म्हणून आपण घेतोय साडेपाच इंच. बघा ह्याप्रमाणे हे आपण साडेपाच इंच घेतलं. इकडनं पण आपल्याला घ्यायचंय साडेपाच इंच.
आणि पाचच्या बाहीसाठी आपण इथे घेतोय कॅप हाईट अडीच इंचाची. बघा याप्रमाणे अडीच इंच मोजल्यानंतर इकडनं आपण ही घडी किती घेतली आठ इंचाची. मग इथून पण बघून घ्यायचं एकदा आठ इंच आहे का, नाही तर मग तिरपं होऊन जातं. हे बघा आठ इंच मध्ये घ्यायचं आपल्याला. आता घेऊया आपण पावणे दोन इंच मध्ये. जास्त मोठी घडी असली तर दोन इंचानी मध्ये घ्यायचं. इथे आपण पावणे दोन इंच मध्ये घेतले. किती घेतलं, पावणे दोन इंच. हे बघा दंडघेर आहे आपला साडेपाच इंचाचा, म्हणून इथे आपण मोजून घेऊया साडेपाच इंच दंडघेर, त्याच्यामध्ये प्लस दीड इंच मार्जिन. ही बघा ही दीड इंच आपण मार्जिन ठेवली आणि हे आपलं साडेपाच इंचाचं अंतर आहे. आपण ह्या रेषा कंप्लीट करून घेऊ म्हणजे आकार द्यायला सोपं जाईल. हे बघा ही तिरपी रेष मारली, नंतर ही आपण सरळ रेष मारून घेतली. नंतर इथे पावणे दोन इंच मध्ये घेतल्यानंतर आपण हे घेतली, ही पण तिरपी रेष मारून घेतली. आणि आता वरतून आहे ना इथे आडव्या रेषेवर दोन इंच मोजायचं. इथे दोन इंच मोजल्यानंतर इथून आपल्याला हा आकार असा द्यायचा आहे. बघा फक्त असा आकार द्यायचा. हा आकार दिल्यानंतर ना हे कट करून घ्यायचं. बाही कटिंगची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. समजलं नाही तर सेपरेट हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की बघा. हे बघा ही आपली वरचा आकार तयार झाला. हा आकार झाल्यानंतर काय करायचं, फक्त हा एक पदर उचलून घ्यायचा आणि जे आपण तुम्ही पावणे दोन इंच मोजलंय ना तिथे हा ठेवायचा. असा असा ठेवल्यानंतर हा असा करून घ्यायचा पेपर आणि फक्त याच्या कडेकडेनी ना आपल्याला अशी रेष मारून घ्यायची. जे आपण कट केलंय असं मागे घेतलंय ना त्याच्या कडेकडेने फक्त आपल्याला ही रेष मारून घ्यायची. ही रेष मारल्यानंतर आपल्याला फक्त हा भाग आता कट करायचा आहे. हे बघा आपला बाहीचा आकार पण अगदी सुंदर असा तयार झाला मैत्रिणींनो. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितले तुम्हाला बाहीचा आकार कसा द्यायचा. एक खोल बाजू झाली ती पुढच्या बाजूसाठी लागते, ही मागच्या बाजूसाठी लागते. बघा अशी पण दाखवते तुम्हाला, एकदम मस्त असा आकार तयार झालाय. तुम्हाला आता पूर्ण दाखवते मी काय काय केलं आपण. हे बघा हा पाठीचा भाग केलाय, ही बाही केली. हे बघा हे आपण असं ठेवलंय. त्याच्यानंतर आपण ही कटोरी बघा अशी आपली कटोरी बसणार आहे. त्याच्यानंतर आपली ही क्रॉस पट्टी बसणार आहे इथे. हे बघा अशी शिवल्यानंतर ते एकदम असं परफेक्ट असं ब्लाऊज आपलं तयार होणार आहे मैत्रिणींनो. बघा आत्ताच ते किती सुंदर दिसतंय, नुसता पेपर आहे तरी शिवल्यानंतर किती छान दिसेल बघा याप्रमाणे. आणि इथे आपली हे बाही. मैत्रिणींनो कशी पद्धत वाटली मला नक्की सांगा.
मैत्रिणींना, एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे दाखवलंय आणि प्रत्येक माप कसं घ्यायचं हे सांगितलंय. पण तुम्ही त्या चार्टचा नक्की उपयोग करा. जो तुम्हाला चार्ट दाखवला मी त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.